सदरची घटना ही काल दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी अ, रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यान आपल्याकडे गाडीखाना अ, मैदानाच्या समोर अ, घडलेली आहे. या ठिकाणी यातील मृतक इसमनामे अमन अ, गौतम मेश्राम, वय चोवीस वर्ष, राहणार जुना बगडगंज, गंगाबाई घाटजवळ, नागपूर. हा इसम अ, त्याची मैत्रीण नामे अ, कुमारी तेजस्विनी जगन कावळे, वय एकवीस वर्ष, राहणार खांबाडी बोरगाव, पवनी, जिल्हा भंडारा या ठिकाणची मूळची आहे आणि इथं ती गा गाडीखानामध्ये राहते सध्या. तर अ, या अ, त्याच्या मैत्रिणीला तो भेटण्यासाठी इथं आला होता. त्यावेळी त्यांच्या अ, जुन्या मैत्रीच्या वादातून अ, एकमेकांसोबत शिवीगाळ आणि वाद सुरू झाला. या अगोदरच या ठिकाणी तिचा दुसरा एक मित्र आहे, ज्याचं नाव आहे अमित रामराव शिवरकर, वय चोवीस वर्ष, राहणारा पारडीचा आहे तो आणि त्याचा मावसभाऊ आहे हेमंत चैतन्येश्वर बागडे, वय पंचवीस वर्ष, रामनगर, बाजारटोली, शहापूर, जिल्हा भंडारा. अ, हे दोघं या ठिकाणी अगोदरच आले होते. ज्यावेळी या दोघांच्या म्हणजे अ, तेजस्विनी आणि अमन गौतम मेश्राम यांच्यात वाद झाले, ते वाद पाहून अ, यातला जो हे दोन्ही आरोपी त्या ठिकाणी आले आणि यातला जो अमित रामराव शिवरकर आहे याने अ, त्या अ, अमन गौतम मेश्रामला स्वतःच्या चाकूने अ, त्याच्यावर वार केला पोटावर आणि त्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. तर घटनेसंदर्भामध्ये आम्ही अ, नमूद तिन्ही आरोपितांविरुद्ध गुन्हा नोंद करून त्या तिघांनाही अटक केलेला आहे आणि आमची अ, तपास आता चालू आहे. अ, कारण असं आहे की यातला जो अमन अ, गौतम मेश्राम आहे त्याचे तेजस्विनीसोबत मैत्रीपूर्ण संबंध होते आणि तो थोडासा पॉझिटिव्ह होता या विषयावर. पण याच दरम्यान जो तिचा जो दुसरा मित्र आहे अमित रामराव शिवरकर, अ, हा सुद्धा अ, अ, तेजस्विनीच्या कॉन्टॅक्टमध्ये होता आणि या गोष्टीला अ, जो अमन आहे तो विरोध करत होता, त्याच्यामुळे त्यांचे वाद होत होते. हा एकदम अगदी कमी वेळामध्ये आपण अ, लगेचच आपले अ, जे आपले कॉन्टॅक्ट्स आहेत ते वापरून आणि अ, वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपले अ, माननीय C P sir doctor Ravindra Singhal sir आणि D C P Shri Rahul Madane sir, त्याचबरोबर आमच्या ए सी पी मॅडम कोतवाली डिव्हिजनच्या श्री अनिता मोरे मॅडम, अ, नवीनच आपल्याकडे रुजू झालेले पोलीस निरीक्षक श्री तावडे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही स्वतः आणि आमची जी डी बीची जी टीम आहे, याशिवाय पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व अंमलदार या सर्वांचे हे श्रेय आहे.